ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना यू पी एस सी आणि एम पी एस सी परीक्षेसाठी मार्गदर्शन करता यावं या उद्देशाने फिनिक्स अभ्यासिकेची स्थापना चार वर्षांपूर्वी झाली. अभ्यासिका स्थापन करण्यासाठी साकूर येथील उद्योजक दीपक दंडवते यांनी आपली जागा उपलब्ध करून दिली. तर साई संस्थान हॉस्पिटलमधील सिटी स्कॅन विभागाचे वरिष्ठ तंत्रज्ञ अनिल पवार आणि गुप्तवार्ता विभागाचे अधिकारी नागेश गायकवाड यांनी राहाता येथे कार्यरत असेपर्यंत मार्गदर्शनाची भूमिका स्वीकारली. अशा पद्धतीने फिनिक्स अभ्यासिकेला चार वर्ष स्थापना होऊन या अभ्यासिकेमधून आतापर्यंत पंधरा विद्यार्थी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण होऊन अधिकारी झाले आहेत. या अभ्यासिकेचा विद्यार्थी शुभम बावके मुद्रांक निरीक्षक उत्तीर्ण झाल्याबद्दल त्याचा दीपक दंडवते, संचालक अनिल पवार, प्रेस क्लबचे अध्यक्ष रामकृष्ण लोंढे, ज्येष्ठ पत्रकार सतीश वैजापूरकर, उपाध्यक्ष दिलीप खरात यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पत्रकार संदीप बावळ, धनंजय वाकचौरे, अनिल रणभोर, हिमांशू नागरे, वैभव चोथवे, राजेंद्र शेळके, रोहित गुंजाळ, सचिन गमे यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. याप्रसंगी बोलताना उद्योजक दंडवते म्हणाले की ग्रामीण विद्यार्थी हा स्पर्धा परीक्षांमध्ये हुशार असताना सुद्धा मागे पडतो, कारण त्याला या परीक्षेचं योग्य मार्गदर्शन मिळत नाही आणि मार्गदर्शन मिळालं तर ते आपल्या ग्रामीण भागामध्ये उपलब्ध होत नाही. त्यासाठी मोठ्या शहरामध्ये जावं लागतं, परंतु घरगुती आणि आर्थिक परिस्थितीमुळे तो मोठ्या शहरातील क्लासची फी भरू शकत नाही. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना आपल्या इथे मार्गदर्शन मिळावं यासाठी चार वर्षांपूर्वी या फिनिक्स अभ्यासिका स्थापन करण्यात आल्या. या अभ्यासिकेतून आतापर्यंत तब्बल पंधरा विद्यार्थी अधिकारी झाले आहेत. या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे.
नुकतंच माझं एम पी एस सी परीक्षेमधून महाराष्ट्रातून पंचवीसवा क्रमांक येऊन दुय्यम निगन निबंधक मुद्रांक निरीक्षक श्रेणी वन पदावर निवड झालेली आहे.
नाव?
तर या यशामागं माझ्या कुटुंबाचं खूप मोठं योगदान आहे. मी सर्वप्रथम त्यांना धन्यवाद देतो. हा प्रवास <clears throat> म्हणावा तितका सोपा नव्हता, खूप अपयश आले आणि हे यशाचा दिवस आज बघितला. तर सर्वांना विद्यार्थ्यांना एकच सांगणं आहे की तुम्ही जी गोष्ट आप आप करताय, अभ्यास करताय, तर तो फक्त प्रामाणिकपणे करा आणि तुमच्या परीक्षेच्या डिमांडनुसार अभ्यास करा आणि कन्सिस्टन्सी ठेवा अभ्यासामध्ये, सातत्य ठेवा, त्यांनी तुम्ही या यशाच्या शिखरापर्यंत पोहोचू शकाल. प परीक्षेला काय लागतं काय नाही हे याचा विचार करा आणि त्यानुसार अभ्यास करा. तर बरेच विद्यार्थी <clears throat> consistency ठेवत नाही अभ्यासामध्ये, त्यामुळे त्यांना अपयश बघावं लागतं. अपयश जरी आलं तरी खचून जाऊ नका, एक ना एक दिवस तुम्हाला यश नक्की येईल. आणि अजून एक सांगतो की खूप लोक आप स्पर्धा परीक्षेमध्ये अपयश आल्यानंतर म्हणजे जीवन संपवण्याचा प्रयत्न, म्हणजे आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतात किंवा म्हणजे डिप्रेशनमध्ये जातात.
सोडून द्या. हां.
तर तुम्हाला सर्वांना विद्यार्थ्यांना सांगणं आहे की, की स्पर्धा परीक्षा म्हणजेच काही नाही या आयुष्य नाही, हे सोडून पण तुम्ही काहीतरी करू शकतात, काहीतरी बनू शकतात. फक्त एवढाच एक हा प्रयत्न आहे तुमचा, जर केला प्रामाणिकपणे झाला तर ठीक, नाही झाला तर खचून जाऊ नका, एक नव्या उमेदीने परत उभे राहा आणि नवीन मार्ग शोधा, कारण की आपण म्हणतो ना मराठीमध्ये सिर सलामत तर पगडी पचास, तशी गंमत आहे. तर फक्त एवढंच आहे की जर करत असाल तर प्रामाणिकपणे करा, कन्सिस्टन्सली करा, तुम्हाला यश नक्कीच मिळेल. आणि जरी नाही मिळालं तर खचून जाऊ नका, आयुष्यात तुमच्या काही ना काही लिहिलेलं आहे आणि ते नक्की तुम्हाला भेटेल.
हे नाव.
तर आज चार वर्ष झाले फिनिक्स अभ्यासिकेला, त्याबद्दल त्यांनी माझा सत्कार आयोजित केला होता. दंडवते साहेब असेल, पवार साहेब असेल, गायकवाड साहेब असेल, तसेच माझे सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणी, <clears throat> माझे आई भाऊ, स-, माझे दुसरे भाऊ सर्व जे आले त्यांनी माझा सत्कार केला, पत्रकार बंधू, त्यासाठी मी त्यांचा खूप खूप आभ-, धन्यवाद देतो.
दोन हजार एकोणावीस रोजी आपल्या अभ्यासिकेची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि आज तिला चार वर्ष पूर्ण होत आहेत आणि पाचव्या वर्षात पदार्पण करत आहे. या चार वर्षाचं सिंहावलोकन जर केलं तर या चार वर्षामध्ये बरेच विद्यार्थी आज इथे अधिकारी बनलेले आहेत. आपल्या राहत्याचे सुपुत्र असतील, आजूबाजूच्या पंचक्रोशीतले विद्यार्थी असतील, या सर्वांनी या अभ्यासिकेचा लाभ घेतलेला आहे आणि इथे त्यांची स्वप्नपूर्ती होत आहे. तर मी आज आता आत्ताच्या घडीला आपल्याकडे आत्तापर्यंत पन्नास विद्यार्थ्यांची स्ट्रेंथ आहे आणि अजूनही काही रिझल्ट वेटिंग आहेत, ते काही दिवसात रिझल्ट येतील.
हां.
तसेच आज आमच्या अभ्यासिकेतील चिरंजीव शुभम बाळासाहेब बावके याचं दुय्यम निरीक्षक या ग्रेड वन पदावर एम पी एस सीतर्फे सिलेक्शन झालेलं आहे. तसेच त्याचेच अभ्यासिकेतर्फे आम्ही त्याचे अभिनंदन करतो.
अभिनंदन.
धन्यवाद.
आज फिनिक्स अभ्यासिकाच्या पाचव्या वर्धापन दिना वर्धापन दिनानिमित्ताने खूप आनंद होत आहे. या अभ्यासिका सुरू करताना खूप अभ्यास केला की आपल्या आजूबाजूच्या परिसरात कुठंही अभ्यासिका नाही. आपल्या परिसरातील विद्यार्थी हे पुन्हा पुण्यासारख्या, मुंबईसारख्या, दिल्लीसारख्या ठिकाणी अभ्यासाला जातात आणि खूप खर्च होतो. कमीत कमी खर्चामध्ये म्हणजे अत्यंत अल्प दरात आपण ही अभ्यासिका मुलांना उपलब्ध करून दिली आहे आणि यातून आज खूप अभिमान वाटतोय की आज जवळजवळ पंधरा विद्यार्थी वेगवेगळ्या पोस्टवर काम करत आहेत. आणि आजचं जर चांगलं यश सांगायचं असेल तर शुभम बावके हा आमच्या गावचा सुपुत्र आज रजिस्ट्रार एक क्लास वन पोस्टसाठी सिलेक्ट झालेला आहे. खूप म्हणजे अभिमानाने ही अभ्यासिका चालू केली, त्याबद्दल आज मला आनंद होतोय. जे आपण काम केलं आहे त्याची इष्टपूर्ती मिळाली आणि यापुढेही अनिल पवार सर, नागेश गायकवाड सर यांच्या माध्यमातून ही अभ्यासिका आणखीन मोठ्या प्रमाणात वाढवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. सुरुवातीला ज्यावेळेस पंधरा मुलांसाठी अभ्यासिका चालू केली होती, आज ती पन्नास विद्यार्थ्यांसाठी चालू आहे आणि लवकरच ती शंभर विद्यार्थ्यांच्या कॅपॅसिटीसुद्धा चालू राहील ही अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
कार्यक्रमाच्या शेवटी मुद्रांक निरीक्षकपदी निवड झालेला फिनिक्स अभ्यासिकेचा विद्यार्थी शुभम बावके व त्याला घडवणाऱ्या मातोश्री वैशाली बावके यांच्या हस्ते केक कापून अभ्यासिकेचा चौथा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि आभार तुषार सोमवंशी यांनी केले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहाता.